काही वेळा आनंदाचे क्षण अचानक दुःखात कसे बदलतात याचाच प्रत्यय एका नवरदेवाच्या कुटुंबियांना आलाय. एका तरुणाच्या लग्नाची वरात अतिशय धामधुमीत निघालेली होती. लग्नामुळे नातेवाईक तसेच पै पाहुण्यांमध्ये अगदी आनंदाचं वातावरण होतं. नवरदेवाचे मित्र तसेच नातेवाईक हे लग्नाच्या वरातीमध्ये नाचत असतानाच नवरदेवासोबत अचानक असं काही घडलं की घोड्यावरच नवरदेवानं जीव सोडलाय. नवरदेवासोबत नेमकं काय घडलं हे पाहण्याआधी लगेचच S Prime Newsला सबस्क्राईब करा आणि त्यानंतर मात्र बेल आयकॉन दाबायला विसरू नका. अतिशय थाटामाटात लग्नाची वरात ही लग्न मंडपाकडे जात होती. तिकडे लग्न मंडपामध्ये सात फेऱ्यांसाठी वधू नवरदेवाची वाट पाहत होती. नवरदेवाच्या मित्रमंडळींसोबत काही वेळापूर्वी नवरदेव देखील बँड बाजाच्या तालावर नाचलेला होता. नवरदेवाची मित्रमंडळी अगदी बेभान होऊन त्या लग्नाच्या वरातीत नाचत होती. ही दुर्दैवी घटना आहे मध्य प्रदेशातील श्योपुर गावातील. लग्नाची वरात लग्न मंडपामध्ये पोहोचली आणि अचानक घोड्यावर बसलेल्या नवरदेवाला अस्वस्थ वाटू लागलं. ज्यावेळी घोड्यावर बसून नवरदेव स्टेजकडे जात असतानाच घोड्यावरून नवरदेव अचानक कोसळला. यावेळी नातेवाईकांनी तात्काळ नवरदेवाला जवळच्या रुग्णालयामध्ये दाखल केलं, मात्र डॉक्टरांनी नवरदेवाला मृत घोषित केलं. हृदयविकाराच्या तीव्र झटक्यामुळे नवरदेवाचा मृत्यू झालेला होता. प्रदीप जाट असं नवरदेवाचं नाव आहे. स्वतःच्या लग्नातच प्रदीपवर नियतीनं काळाने घाला घातला मुळे सध्या जाट कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलाय.